कालची म्हणजे मंगळवारची हरतालिका झाली, पण तुमच्यासोबत माझा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, बुधवारी येत आहे म्हणजे की आज. तर मी काय काय तयारी केली होती आणि काय काय साहित्य गोळा केलं होतं, का कोणती वनस्पती गोळा केली होती, ते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर फुलं, पानं जे काय असतं ना, आदल्या दिवशी जरा अगोदर तोडून ठेवलं, तर मी हरतालिकेच्या आदल्या दिवशीच म्हणजे सगळं जमा करून ठेवते, कारण एखाद्या वस्तू आपण विसरतो सुद्धा. तर नारळ, बेलपत्र, हे वटीचं सामान किंवा मग कणीस, काकडी आणि हे आहे शमीपत्र आणि तसंच बेलसुद्धा मी आणून घेतला होता आदल्या दिवशीच. तर बेल पण छान मिळाला होता, पण खूप महाग आहे आता सध्या. सगळे सणांचे दिवस सुरू झाल्यामुळं खूप महाग वस्तू भेटत आहे सगळ्यात. तर माझ्याकडे वनस्पती मी विकत वगैरे आणायचं काम नाही पडत, कारण भरपूर झाडं आहे माझ्याकडे. थोडंसं फिरायला गेली ना मी सकाळी, तेव्हा भरपूर तोडून ठेवले होते मी. अशोकाचे पानं घेऊ शकतो आपण, जे काही आपण फळं वगैरे खातो त्याचे पानं घेऊ शकतो किंवा मग देवाला जे फुलं अर्पण करतो ना आपण, त्याच्या वनस्पती घेऊ शकतो. तर 16 प्रकारच्या वनस्पती मी घेऊन ठेवल्या, तोडून घेतल्या, निवडून म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. अगोदरच्या दिवशी धुतल्या तरी चालतील किंवा मग वेळेवर सुद्धा. तर सगळ्या अशा प्रकारे मी बांधून ठेवलेले. तर शमीपत्र हे सगळं एका ठिकाणी करून ठेवलं. तर वेगवेगळ्या ह्याच्यात जर बांधून ठेवलं आपण, तर मग आपल्याला लक्षात सुद्धा राहत नाही. त्याच्यामुळे मी एका ठिकाणी ठेवते सगळं. तर आपण 5 किंवा मग 16, 11 अशा प्रकारे वनस्पती तोडून वाहू शकतो. तर जे पदार्थ आपण म्हणजे फुलझाडं किंवा फळझाडं जे आहे ना, देवांना जे चालतात तशा प्रकारचे किंवा मग जे फळझाडं असतात त्याचे 5 प्रकारचे, 16 प्रकारचे वेगवेगळे घेऊ शकतो. तर हे सगळे मी धुवून स्वच्छ अशा प्रकारे बांधून ठेवले धाग्यानं, जेणेकरून ते निसटले पाहिजे आणि लक्षात सुद्धा राहिलं पाहिजे कोणतं आपण अर्पण केलेलं आहे. तर शमीपत्र मी विकत आणलं ना, त्याच्यामध्ये 2-3 फांद्या निघाल्या, तर त्यासुद्धा लावून देईल. छोट्या-छोट्या आहे, खूप काही मोठ्या नाही आहे, पण तरीसुद्धा लावून बघू म्हटलं. त्याच्यानंतर ही जी कटोरी ना माझ्याकडे आहे, तर त्याच्यावरती मी म्हणजे फुलोरा करणार आहे. तर अशा प्रकारे सुई टाकून घेतली मी आणि त्याच्यानंतर म्हटलं वरती बांधून मग त्याला फुलोरा असा एक, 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 एक त्याच्यामध्ये फूल आणि पान जे आहे ना त्याच्यामध्ये हे केलं, ओवून घेतलं. अशा प्रकारे खूप सुंदर दिसत होतं. खाली अगोदर सगळे अशोकाचे पानं टाकले, त्याच्यानंतर वरून झेंडूचं 2-3 फुलं आणि त्याच्यानंतर अशोकाचं पान आणि नंतर व्हाईट जे फुलं आहे ना हे, तर माझ्याकडे व्हाईटवाले भरपूर होते, तर वरती मग व्हाईटवाले हे केले, कारण झेंडूचे फुलं मग कमी पडले असते. तर मग हे सगळं करून घेतलं. अगोदरच्या दिवशी सगळी तयारी करून घेतली आणि जे काही फळं वगैरे असतील ते एका ठिकाणी करून घेतले मी. आणि खालचा जो फुलोरा होता ना, म्हणजे खालून सुद्धा मला लटकन लावायची तर 4 ते 5, तर ते मी उद्या करणार होते, कारण आता 11:15 झाले होते आणि मला बाकीचं सुद्धा किचन वटा वगैरे आवरायचा होता आणि मेहंदीसुद्धा काढायची होती, पण खूप लेट झालं म्हणून मेहंदी वगैरे काही काढली नाही मी. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. पूजेचा छान राहणार आहे उद्यासुद्धा. तर नक्की आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.